Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, पेनटाकळी प्रकल्पाचा पाणलोट क्षेत्रातील गावाला सतर्कतेचा इशारा. खडकपूर्णा व येडगाव स्वयंचलित दरवाजे उघडल्याने तसेच सतत पडणाऱ्या पावसाने पेनटाकळी प्रकल्पाची पातळी वाढत असल्याने पेन नदी परिसरातील व काठावरील अठरा गावांना पेनटाकळी प्रकल्पाने दिला सतर्कतेचा इशारा. मेहकर तालुक्यामधील पेनटाकळी प्रकल्पामध्ये सततच्या पावसाने तीन सप्टेंबर रोजी बहात्तर पॉईंट छप्पन्न टक्के जलसाठा झाल्याने पाणलोट क्षेत्रामधील येत असलेल्या अठरा गावांना सतर्कतेचा इशारा पेनटाकळी प्रकल्प व्यवस्थापक उपयोगी अधिकारी शरद नागरे, कनिष्ठ अभियंता आकाश शिंदे, पूर नियंत्रण कक्ष अधिकारी दिनेश अवस्थी यांच्याद्वारे देण्यात आला. पेनटाकळी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे पेनटाकळी प्रकल्पाच्या जलाशयात जलाशयाची पाणी पातळी वाढत असल्याने प्रकल्पाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार नियंत्रित करण्याकरिता प्रकल्पाचे वक्रद्वारे उघडून कुठल्याही क्षणी विसर्ग नदीपात्रात सोडण्याची आवश्यकता भासणार आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या नदी क्षेत्रात तसेच परिसरात पाणलोट क्षेत्रामध्ये पेनटाकळी, दुधा, रायपूर, नांद्रा, पाचला, बारहई, भालेगाव, गौंढाळा, कंबरखेड, नेमतापूर, फरदापूर, मेहकर, सारंगपूर, अंत्री, देशमुख, बोरी, सोनाटी व गणपूर गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. तसेच वरील नदीकाठच्या गावातील नागरिकांनी आपली चीजवस्तू, मालमत्ता, जनावरे, पाळीव प्राणी व शेती अवजारे सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी पोलीस विभाग, महसूल विभाग, पूर नियंत्रण कक्ष यांच्याद्वारे संबंधित गावांमध्ये दवंडी, सोशल मीडियाद्वारे तसेच प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे सतर्कतेचा इशारा जनतेला देण्यात आला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.